नमस्कार, marathiupdateguru या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. शिक्षक भरती प्रक्रिया सन 2025ची सुरू झालेली आहे. पवित्र पोर्टल अंतर्गत सेल्फ सर्टिफिकेशन 15 तारखेपासून ते 29 डिसेंबरपर्यंत तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पवित्र पोर्टलवरती नोंदणी करण्यासाठी टेट जी परीक्षा झाली तर याचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर लक्षात घ्या तुमचा रोल नंबर आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे टेट परीक्षेसाठी जो मोबाईल नंबर रजिस्टर केला होता तर यावरती OTP येणार आहे. त्यामुळे या तीन गोष्टी सुरुवातीला रजिस्ट्रेशनसाठी लागणार आहेत. या गोष्टी नसतील तर मात्र तुम्हाला फॉर्ममध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या गोष्टीनंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. याचबरोबर 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, त्याचबरोबर D.Ed, B.Ed ही सगळी कागदपत्रे तुम्हाला स्कॅन करून ठेवायची आहेत. तुम्हाला स्कॅन करून तुम्हाला अपलोड देखील करायचे आहेत आणि कागदपत्रांवरतील डिटेल अगदी सर्टिफिकेट क्रमांक देखील संपूर्ण माहिती भरायची आहे. याचबरोबर जे कॅन्डिडेट रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येतात त्यांना caste certificate, non creamy layer certificate सन 2026 मार्च 2026पर्यंत वैध असणारं लागणार आहे. ही सगळी कागदपत्र देखील तुम्हाला स्कॅन करून ठेवायची आहे. तुमचा फोटो, तुमची सही देखील तुम्हाला स्कॅन करून ठेवायची आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच जे कॅन्डिडेट पॅरलल रिझर्वेशन याच्यामध्ये अंशकालीन उमेदवार असतील, त्यानंतर माजी सैनिक असतील, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, अनाथ असतील, दिव्यांग लाभार्थी असतील, तर या सगळ्यांना संबंधित प्रमाणपत्र देखील अपलोड करायचं आहे. तर ही सगळी कागदपत्रे घेऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सर्वप्रथम तुम्ही फॉर्म भरून घ्या, सेल्फ सर्टिफाय करायचं ठेवा. पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये खात्री झाल्यानंतरच सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. चला तर वेळ न घालवता सदरचा फॉर्म कसा भरायचा या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया.
नमस्कार. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की पवित्र पोर्टल आहे 2025 टीचर रिक्रुटमेंट आहे. तर हे पोर्टल सुरू झालेलं आहे. तर पोर्टलच्या नोटीस आहे, तर याचा व्हिडिओ यापूर्वीच अपलोड केलेला आहे, तो तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. आणि याचबरोबर इथे सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. सगळ्या सूचना व्यवस्थित वाचूनच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर सर्वप्रथम ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी पाहू शकता की येथे रजिस्टर here अशा प्रकारचा टॅब आहे, तो तुम्हाला पाहायचा आहे. यावरती क्लिक करायचा आहे. याच्यामध्ये टेट परीक्षेचा जो रोल नंबर आहे आणि रजिस्ट्रेशन नंबर आहे तर दोन्ही तुम्हाला टाईप करायचे आहेत आणि चेक टेट डिटेल या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच यावर्षी जी टेट परीक्षा झाली तर याचा रोल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि मोबाईल रजिस्टर जो आहे तो तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर चेक टेट डिटेल या टॅबवरती क्लिक केल्यानंतर लक्षात घ्या की तुमची संपूर्ण माहिती येथे पाहायला मिळेल. याच्यामध्ये कॅन्डिडेट नाव असेल, त्यानंतर डेट ऑफ बर्थ असेल, त्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबर आलेला पाहायला मिळेल. टेट परीक्षेचे एकूण किती गुण आहेत तर हे पाहून अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे ॲज पर टेट तो नंबर टाकायचा आहे. कॅप्चा टाईप करून गेट OTP to verify या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यानंतर लक्षात घ्या की तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. OTP type करायचा आहे. कॅप्चा टाईप करून लक्षात घ्या व्हेरी करून तुम्हाला व्हेरीफाय OTP या टॅबवर क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या याच्यानंतर लक्षात घ्या टेट रोल नंबर आणि न्यू रजिस्ट्रेशन यासाठीची माहिती तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल. तुमची पर्सनल डिटेल यामध्ये तुमचं नाव असेल, मधलं नाव असेल, लास्ट नेम असेल, त्यानंतर जेंडर संपूर्ण माहिती आलेली आहे आणि त्याच्यामध्ये ईमेल ID सुद्धा आलेला आहे आणि सिक्युरिटी क्वेश्चन आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही कोणताही एक देऊ शकता. त्याचबरोबर लक्षात घ्या सिक्युरिटी आन्सर आहे ते तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इनसाठी पासवर्ड तयार करायचा आहे. त्याच्यानंतर कन्फर्म पासवर्ड आणि क्रिएट पासवर्ड दोन्ही ठिकाणी एक पासवर्ड टाईप करून तुम्हाला खाली लक्षात घ्या कॅप्चा टाईप करून रजिस्टर या टॅबवर क्लिक करायचं आहे. जो पासवर्ड तयार करणार आहात तर तो कमीत कमी 8 कॅरेक्टरचा असला पाहिजे आणि जास्तीत जास्त 15 कॅरेक्टर, एक कॅपिटल लेटर, एक नंबर आणि एक स्पेशल कॅरेक्टर याचा वापर करून तुम्हाला हा जो पासवर्ड आहे तो तयार करायचा आहे आणि रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशन ID या ठिकाणी प्राप्त झाल्याचा पाहायला मिळेल. सदरची तुम्ही येथे प्रिंट काढू शकता. प्रिंट या टॅबवरती क्लिक करून सदरची PDF आहे ती तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच लक्षात घ्या की संपूर्ण माहिती इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन वाचून तुम्हाला लक्षात घ्या की प्रोसीड टू लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा इंटरफेस पाहायला मिळेल. याच्यामध्ये तुम्हाला जो नुकताच लॉग इन ID प्राप्त झालेला आहे तो टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो कॅप्चा आहे ते आलेला तो टाकून लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. पुन्हा तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. कॅप्चा टाईप करून व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ही सगळ्यात प्रथम आणि पहिली प्रोसेस आहे, त्यामुळे जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला टाकावी लागणार आहे. व्हेरीफाय OTP या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहू शकता की 7 ते 8 स्टेपमध्ये फॉर्म आहे. Application form, personal detail, address याप्रमाणे आणि तुमची डिटेल याच ठिकाणी पाहायला मिळेल. फॉर्म इनकम्प्लीट आहे आणि फॉर्म भरण्यासाठी proceed to fill application form या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच एक स्टेप भरल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही आहे. सर्वप्रथम तुमची माहिती येथे भरायची आहे. तुमची सगळी माहिती बेसिकली आलेली आहे. याच्यामध्ये मॅरिटल स्टेटस आलेला आहे. त्यानंतर नंबर ऑफ चिल्ड्रन लक्षात घ्या, जर मॅरिड असेल तर तुम्हाला ते टाकायचं आहे, नसेल तर गरज नाही. त्याच्यानंतर लक्षात घ्या 28/3/2006 नंतर लक्षात घ्या किती पाल्यांची अपत्यांची संख्या आहे या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर तुमचा इथे फोटो आणि सही अपलोड करायची आहे. अपलोड फोटो या ठिकाणी 100 KB मध्ये जास्तीत जास्त फाईल असली पाहिजे, JPG, JPEG आणि PNG फॉर्मॅटमध्ये असली पाहिजे.
निवडून झाल्यानंतर अपलोड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याचप्रमाणे सही देखील तुम्हाला अपलोड करायची आहे. JPG, JPG, PNG फॉर्मॅटमध्ये काळ्या पेननी सही करायची आहे. ब्राउज या आयकॉनवरती क्लिक करून सही अपलोड करून तुम्हाला अपलोड या टॅबवर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर लक्षात घ्या की तुमच्या पाल्यांची संख्या 28 लाख. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर पाहू शकता की ॲड्रेस डिटेल टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तुम्हाला संपूर्ण ॲड्रेस यापूर्वीच आल्याचं पाहायला मिळेल. केवळ तालुका तुम्हाला निवडायचा आहे, जो लिस्टमध्ये येईल त्यातून तुमचा तालुका निवडायचा आहे. पिनकोड तुम्हाला बदलायचा असेल तर बदलू शकता. ॲड्रेसमध्ये लक्षात घ्या, जर काय बदल करायचा असेल तर करता येणार आहे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की तुमचा तात्पुरता आणि कायमस्वरूपी ॲड्रेस एकच असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर दुसरा जो ॲड्रेस आहे तो तुम्ही येथे ॲड करू शकता. नसेल तर गरज नाही आहे, येस ऑप्शनवरती क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर पाहू शकता की रिझर्वेशन कॅटेगरी या अंतर्गत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर याच्यामध्ये सर्वात प्रथम तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, येस म्हणायचं आहे. त्याच्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं बंधनकारक आहे. सर्टिफिकेट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर सर्टिफिकेट इश्यू डेट, पॉपअप विंडोमधून सर्टिफिकेटवरची तारीख टाईप करायची आहे आणि अपलोड सर्टिफिकेट यावरती क्लिक करून तुम्ही 500 KBपर्यंत फाईल मध्ये सदरचं सर्टिफिकेट तुम्हाला PCवरती घ्यायचं आहे. JPG, JPEG आणि PDF फाईलमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट ब्राउज या आयकॉनवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी अपलोड या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. याचप्रमाणे तुम्हाला कॅटेगरी आहे, अपॉइंटमेंट तुमची कॅटेगरी अगोदरच आल्याचं पाहायला मिळेल. कॅटेगरीचं certificate number, certificate issue date आणि त्याचप्रमाणे सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. याचप्रमाणे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर येस म्हणायचं आहे. जर नो म्हटला तर तुमचं रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत जर तुम्ही येत असाल तर तुमचा जनरल कॅटेगरीमध्ये विचार होणार आहे. असेल तर येस म्हणून certificate number, certificate issue date आणि त्यानंतर सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. याचप्रमाणे पाहू शकता की तुम्ही दिव्यांग आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे. संपूर्ण डिटेल दिव्यांगत्वाचा प्रकार असेल, त्यानंतर प्रकार यामध्ये डिटेल माहिती कोणत्यामध्ये दिव्यांगत्व आहे ते तुम्हाला टाईप करायचं आहे. अन्यथा नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुम्ही महिला आरक्षणांतर्गत जे पुरुष असतील त्यांना नो आल्याचं पाहायला मिळेल. महिला कॅटेगरी अंतर्गत अर्ज करत असाल तर येस तुम्हाला म्हणायचं आहे. नंतर माजी सैनिक तुम्ही आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे. त्या सैनिकांचा जो प्रकार आहे तो निवडायचा आहे. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून याच्यामध्ये तुम्हाला certificate number, certificate issue date आणि सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. याचप्रमाणे पाहू शकता की प्रकल्पग्रस्त कॅन्डिडेट आहात का, भूकंपग्रस्त आहात का, स्पोर्ट्समन असाल तर येस म्हणायचं आहे. त्याच्यानंतर certificate number, certificate issue date आणि तुम्हाला डायरेक्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे.
नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. अंशकालीन कॅन्डिडेट आहात का, त्यानंतर ऑर्फन म्हणजेच अनाथ आहात का, संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. येस म्हटला तर सर्टिफिकेट अनाथ असाल तर अनाथाचा प्रकार असेल, त्याचबरोबर certificate number, certificate issue date आणि अपलोड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर पाहू शकता की कर्नाटका बॉर्डर अंतर्गत 865 गावांमधील तुम्ही आहात का, येथे जर येस म्हटला तर संबंधित डिटेल सर्टिफिकेटनुसार टाकावं लागेल. त्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का, त्याचबरोबर लक्षात घ्या तुम्ही स्वातंत्र्य सेनानी अंतर्गत येता का, तुम्ही पाल्य आहात का त्यांचे, असेल तर येस म्हणायचं आहे. एम्प्लॉई ऑफ 19 याचबरोबर लक्षात घ्या अंशकालीन कॅन्डिडेट अंतर्गत तुम्ही येता का, असेल तर येस म्हणून संबंधित लक्षात घ्या certificate number, certificate issue date आणि सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर लक्षात घ्या की तुम्ही सेन्ससचे एम्प्लॉई 1991 अंतर्गत येता का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करून सगळी माहिती एकदा चेक करायची आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर शैक्षणिक पात्रता आहे ते तुम्हाला ॲड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. 10वीची शैक्षणिक पात्रता, त्यानंतर HSC, graduation, post graduation जी मिनिमम शैक्षणिक पात्रता लागते, जे D.Ed असतील त्यांना 12वीपर्यंत लागणार आहे, B.Ed candidate असतील त्यांना ग्रॅज्युएशन कमीत कमी शैक्षणिक पात्रता लागणार आहे. ॲड क्वालिफिकेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे. सर्टिफिकेट डिग्री या ठिकाणी SSC निवडायचं आहे. मीडियम जे काय होतं ते निवडायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या तुम्ही महाराष्ट्रामधून 10वी उत्तीर्ण असाल तर येस म्हणायचं आहे. बोर्ड युनिव्हर्सिटी या टॅबवरती Maharashtra secondary and higher secondary board पाहायला मिळेल. एकूण किती गुण मिळाले, किती गुणांची परीक्षा होती ती तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर पर्सेंटेज आपोआप आल्याचे पाहायला मिळतील. ग्रेड जे काय आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. पासिंग क्लास आहे ते तुम्हाला येणाऱ्या पॉपअप विंडोमधून लक्षात घ्या निवडायचं आहे. रिझल्ट डेट आहे सर्टिफिकेटवर पाहून तुम्हाला ही संपूर्ण माहिती तुम्हाला टाकायची आहे. तर अशा प्रकारे ही माहिती प्रॉपर सर्टिफिकेटवर पाहून टाकल्यानंतर खाली घ्या टाकायची आहे आणि त्याच्यानंतर फर्स्ट लँग्वेज कुठली होती, सेकंड लँग्वेज कुठली होती ती तुम्हाला इथून येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायची आहे. संपूर्ण माहिती अगदी प्रॉपर जशी सर्टिफिकेट आहेत त्याच्यावरती पाहून टाकायची आहे आणि त्याच्यानंतर मार्कशीट तुम्हाला अपलोड करायचं आहे तर certificate number, certificate issue date कॉर्नरला तुम्हाला पाहायला मिळेल आणि सर्टिफिकेट देखील तुम्हाला अपलोड 500 KB पर्यंत करायचं आहे. ब्राउज आयकॉनवरती क्लिक करून सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि त्याच्यानंतर सर्टिफिकेट नंबर आणि सर्टिफिकेट इश्यू डेट येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला निवडायची आहे आणि त्यानंतर सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. जशी 10वीची येथे मार्क्स सेव्ह झाले तशाचप्रमाणे येथे 12वी आहे. ॲड क्वालिफिकेशन या ठिकाणी क्लिक करून पुन्हा सर्टिफिकेट डिग्री या ठिकाणी diploma, HSC, arts, commerce, science जे काय असेल ते निवडायचं आहे. मीडियम जे असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. सर्टिफिकेट आणि सदरची तुम्ही 12वी महाराष्ट्रामधून झाला असाल तर येस म्हणायचं आहे. बोर्ड युनिव्हर्सिटी तुम्हाला पाहायला मिळेल, जी असेल ती निवडायची आहे. याच्यामध्ये CBSE असेल, महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल, त्यांनी हा ऑप्शन घ्यायचा आहे. एकूण किती गुणांची परीक्षा होती, एकूण किती गुण मिळाले, किती गुणांची परीक्षा होती, संपूर्ण माहिती तुम्हाला टाईप करायची आहे. पर्सेंटेज आपोआप पुढे येतीलच. ग्रेड आहेत तुम्हाला पाहून टाकायचे आहेत. पासिंग क्लास देखील सर्टिफिकेटवर पाहून टाका. रिझल्ट डेट तुम्हाला सर्टिफिकेटवर पाहून टाकायची आहे. संपूर्ण माहिती अगदी प्रॉपर टाकून फर्स्ट लँग्वेज कुठली होती त्याच्यामध्ये ती तुम्हाला टाकायची आहे आणि त्याचबरोबर सेकंड लँग्वेज देखील तुम्हाला इथे टाकायची आहे. संपूर्ण जी माहिती आहे ती सर्टिफिकेटवर पाहून certificate number, certificate issue date तुम्हाला जी आहे ती पॉपअप विंडोवरती जी आहे ती पाहून तुम्हाला टाकायची आहे आणि त्यानंतर अपलोड सर्टिफिकेट या ठिकाणी सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर इथे सर्टिफिकेट व्ह्यू पण करू शकता. लक्षात घ्या, तुम्हाला याच्यानंतर खाली सर्टिफिकेट नंबर आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. याच्यानंतर खाली महत्त्वाचे क्वेश्चन आहेत. बंगाली लँग्वेज तुम्हाला 12वीमध्ये होती का, असेल तर येस म्हणा. किती मार्क्स मिळाले ते टाकायचे आहेत. कितीपैकी बंगाली भाषा किती म्हणजे किती मार्कांसाठी होती ते तुम्हाला पाहायला मिळेल. नसेल तर नो या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला कन्नडा लँग्वेज होती का ते तुम्हाला स्टेटस टाकायचं आहे. त्यानंतर तेलुगू लँग्वेज होती का तो स्टेटस येस नोमध्ये टाकायचा आहे. गुजराती होती का, त्यानंतर लक्षात घ्या सिंधी लँग्वेज होती का, नसेल तर नो म्हणायचा आहे. येस म्हटला तर किती गुण मिळाले परीक्षेमध्ये आणि किती गुणांचा पेपर होता संपूर्ण माहिती टाईप करून सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. D.Ed कॅन्डिडेटसाठी मिनिमम 10वी आणि 12वी आहे. याच्यापेक्षा ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या, सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर अदर अकॅडमिक क्वालिफिकेशन सगळ्यात महत्त्वाचं आहे. जे D.Ed झालेले आहे ते डिप्लोमा घ्यायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, डिग्री असेल, ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, त्यानंतर कम्प्युटर लिटरसी असेल, सर्टिफिकेट कोर्स असेल तर तो तुम्हाला ऑप्शन घ्यायचा आहे. ॲड क्वालिफिकेशनमध्ये D.Ed झालेल्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा ऑप्शन घ्यायचा आहे, डिग्री असेल तर ग्रॅज्युएशन, असे सगळे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. सर्टिफिकेट डिग्री याच्यामध्ये D.Ed, D.El.Ed जे काय तुम्ही झालेला आहे तो ऑप्शन घ्यायचा आहे. माध्यम तुम्हाला निवडायचं आहे. सर्टिफिकेट तुम्ही महाराष्ट्रामधून घेतला आहात का, येस म्हणायचं आहे. युनिव्हर्सिटी तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर खाली एकूण किती गुण मिळाले, किती गुणांची परीक्षा होती ते तुम्हाला पाहायला मिळेल. साधारणतः 1200 गुणांची परीक्षा D.Ed होते. लक्षात घ्या, पर्सेंटेज पाहायला मिळतील. ग्रेड आहे ते तुम्हाला इथे टाकायचे आहेत. पासिंग क्लास आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर रिझल्ट डेट आहे ते कधी इश्यू झालं ते तुम्हाला विंडोमधून प्रॉपर डेट तुम्हाला सर्टिफिकेटवर पाहून तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर certificate number, certificate issue date आणि लक्षात घ्या अपलोड सर्टिफिकेट मार्कशीट या टॅबवर क्लिक करून सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे.
संपूर्ण माहिती चेक करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. मेन क्वालिफिकेशन जे D.Ed candidate असेल त्यांना 12वी आणि D.Ed, त्याचबरोबर B.Ed असेल त्यांना ग्रॅज्युएशन प्लस B.Ed तुम्हाला ॲड करायचं आहे. याच्यानंतर लक्षात घ्या, सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्ही TET परीक्षा उत्तीर्ण आहात का, ज्यांनी TET pass केलेली आहे त्यांनी TETचे डिटेल येस म्हणून लक्षात घ्या. TETमध्ये पेपर 1 उत्तीर्ण झाला असाल तर येस म्हणायचं आहे. पासिंग इयर आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. TETचा रोल नंबर, संपूर्ण डिटेल लक्षात घ्या. गेट पेपर 1 TET data जर क्लिक केलात तर तुम्हाला इथे डेटा संपूर्ण आल्याचा पाहायला मिळेल. लक्षात घ्या, तुम्हाला TET certificate and marksheet तुम्हाला अपलोड करावं लागेल. Certificate number, certificate issue date संपूर्ण माहिती टाईप करून अपलोड देखील तुम्हाला सर्टिफिकेट करायचं आहे. 500 KBपर्यंत साईज लागणार आहे. JPG, JPEG आणि PDF फॉर्मॅटमध्ये फाईल चालणार आहे. अशा प्रकारे लक्षात घ्या, तुम्ही दुसऱ्या पेपरसाठी पात्र आहात का, मॅथ्स आणि सायन्स येस म्हणायचं असेल तर संपूर्ण passing year, TET roll number, पुन्हा तुम्हाला संपूर्ण माहिती पर्सेंटेज सहित टाकायला लागेल. नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर क्वालिफाय लक्षात घ्या, सोशल स्टडीजचा पेपर असेल याच्यासाठी असाल तर येस म्हणून तुम्हाला पासिंग सर्टिफिकेट जो आहे तर कधी उत्तीर्ण झाला ते वर्ष, TET roll number, त्याचबरोबर पाहू शकता की तुमचं संपूर्ण नाव येथे गेट पेपर 2 असं जर ऑप्शन घेतला तर तुम्हाला पाहायला मिळेल. नसेल तर नो या टॅबवर क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे कॅन्डिडेट CTET परीक्षा जर उत्तीर्ण असेल तर TETसाठी नो म्हणायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, येथे क्वालिफिकेशन इलिजिबल फॉर CTET तर या ठिकाणी येस म्हणायचं आहे. पेपर 1 तुम्ही उत्तीर्ण झाला असाल तर येस म्हणायचं आहे. त्यानंतर CTET roll number टाकायचा आहे, तुमचं नाव, त्यानंतर मिडल नेम, लास्ट नेम आल्याचं पाहायला मिळेल. कधी परीक्षा झाली ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. इयर ऑफ एक्झाम वर्ष टाकायचं आहे आणि त्यानंतर रिझल्ट डेट तुम्हाला येणाऱ्या पॉपअप विंडोमधून रिझल्टचा ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. याच्यानंतर एकूण किती गुण मिळाले अशी संपूर्ण माहिती तुम्हाला टाकायची आहे. 150 पैकी तुम्हाला पुढे पर्सेंटेज आल्याचे पाहायला मिळतील. Certificate number, certificate issue date आणि अपलोड या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. JPG, JPEG आणि PDF फॉर्मॅटमध्ये तुम्ही सर्टिफिकेट अपलोड करू शकता. CTETचा पेपर जर दुसरा जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर याच्यामध्ये मॅथ्स सायन्स आहात का, सोशल सायन्स आहात का, यापैकी जो असेल त्यावर येस करायचा आहे. पुन्हा CTET roll number, त्यानंतर तुमचं नाव वगैरे, पहिलं नाव आडनाव आल्याचं पाहायला मिळेल. कधी परीक्षा झाली ती तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतर इयर ऑफ एक्झाम कधी परीक्षा झालेली आहे वर्ष निवडायचं आहे. रिझल्टवरचा डिक्लरेशन जी तारीख आहे ती तुम्हाला निवडायची आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला खाली टाकायची आहे. त्याच्यानंतर एकूण किती गुण मिळाले तुम्हाला पाहून पुढे पर्सेंटेज आल्याचे पाहायला मिळतील. Certificate number, certificate date issue संपूर्ण माहिती टाकून तुम्हाला अपलोड करायचे आहे. अशा प्रकारे लक्षात घ्या, दुसरा पेपर नसेल तर नो या टॅबवर क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही माहिती ॲड करू शकता.
तर अशा प्रकारे जर का एडिट करायचं असेल तर या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही एडिट करू शकता. संपूर्ण माहिती अगदी प्रॉपर वाचून घ्यायची आहे. लक्षात घ्या, तुम्ही सुरुवातीला हा फॉर्म आहे तो सेल्फ सर्टिफाय करू नका, सर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म करू नका. काही दिवस वेट करा, शेवटचे 4-5 दिवस असेल तर तुम्हाला हा फॉर्म आहे सेल्फ सर्टिफाय अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून सेल्फ सर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला करायचा आहे. सध्या तुम्ही फॉर्म भरून घ्या, सगळी जी माहिती आहे ती बारकाईने पाहून घ्या आणि मगच तुम्हाला सेल्फ सर्टिफाय करायचे आहे. तर अशा प्रकारे पवित्र पोर्टल अंतर्गत हा जो फॉर्म आहे तो तुम्हाला भरता येणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या marathiupdateguru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.